नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आताची महत्त्वाची बातमी, विश्वाला शांतीची शिकवण देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती बौद्ध पौर्णिमा निमित्ताने पिंपरखेड येथे साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून दीपक बोराडे पाटील यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांमध्ये राहुल राक्षे युवा कार्यकर्ते, बाबूराव राक्षे सामाजिक कार्यकर्ते, लक्ष्मण थोरात, बंटी थोरात यांनी उपस्थित दर्शवली. तर रोहिदास टेमकर, संतोष दाते, दत्तात्रय शेठ बोंबे यांनी जयंतीला विशेष असं सहकार्य केलं. धन्यवाद.
आज बौद्ध पौर्णिमा असल्यामुळे पिंपरखेडमध्ये उत्साहात साजरी होत आहे आणि या माझ्या सहकारी दीपक नरसिंह बोराडे यांना अध्यक्षस्थान भेटावे अशी माझी नम्र विनंती.
बौद्ध पौर्णिमेबद्दल सर्वांना शुभेच्छा.